नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha News मध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची मिरवणूक जी आहे ती आता या ठिकाणी सुरू झालेली आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेपासून ही जी मिरवणूक आहे सुरुवात झालेली आहे. उल्हास नदी किनारी या मिरवणूक समाप्त होणार आहे. आमदार किसन कथोरे आपल्यासोबत असणार आहेत. सर नमस्कार. अं, अनेक दिवसांची प्रतीक्षा जी आहे ती आता संपत चाललेली आहे आणि मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. काय सांगा?
बदलापूर नदीच्या तीरावर, बदलापूर गावाच्या प्रवेशद्वारावर जो आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अठरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः उपस्थित राहून लोकार्पण करणार आहेत. आणि बदलापूर गावाला असलेला हा ऐतिहासिक वारसा, शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेली भूमी, घोडे बदलण्यासाठी शिवाजी महाराज बदलापूरचा वापर करत होते आणि त्यामुळं तिथं ऐतिहासिक तो विषय आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तो पुतळा प्रवेशद्वारावर आपण उभा करतोय. आज त्याची ही सगळे मिरवणूक काढली गेलेली आहे. बदलापूरकर सर्व सहभागी झालेत. अठरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री साडेतीन वाजता त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण करतील आणि शिवजयंतीच्या मुहूर्तावर आपण त्याला खऱ्या अर्थाने स्वरूप देतोय. वेगळ्या प्रकारचं एक ऐतिहासिक वारसा असलेलं बदलापूर गाव भविष्यामध्ये शिवकालीन बदलापूर गाव अशा प्रकारचं त्याचं नामकरण होईल.
नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूर शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचे प- पदस्पर्शाने पावन झालेलं हे शहर आहे आणि याच ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्हास नदीच्या तीरावरती अश्वारूढ पुतळा स्थापन होणार आहे. त्यामुळं नक्कीच बदलापूर शहराला आता एक वेगळी ओळख मिळणार आहे. कॅमेरामॅन रवीसह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.